आसान्य फाउंडेशन संचालित स्व सुमित गुघाणे वृद्धाश्रमाचे उद्घाटन सोहळा यशस्वीरित्या संपन्न. Yavatmal जिल्ह्यातील बेलोरा रुई येथे आसान्य फाउंडेशनतर्फे उभारण्यात आलेल्या स्व सुमित गुघाणे वृद्धाश्रमाचे उद्घाटन रविवारी रोजी दुपारी 12 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर किशोर मानकर, भावसे मुख्य वनसंरक्षक, मा धनंजय वायभासे, भावसे उपवनसंरक्षक, मा वैशाख वाहुरवाघ तहसीलदार आर्णी, मा रमेश लोहकरे सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक, डॉक्टर आशिष तावडे, मा प्रकाश शेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात वृद्धाश्रमाला 1 एकर जमीन दान देणारे श्री सुधाकर गुघाणे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुशील वानखेडे, अध्यक्ष, वृद्धाश्रम व्यवस्थापन समिती यांनी केले. आसान्य फाउंडेशनच्या कार्याचा आढावा डॉक्टर उत्कृष्ट मोहोड यांनी सादर केला. मान्यवरांचा परिचय नितेश मेश्राम यांनी करून दिला, तर कार्यक्रमाचे संचालन मृणालिनी दहीकर यांनी केले. शेवटी डॉक्टर किशोर बनसोड यांनी आभार व्यक्त केले. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी हृदेश रोकडे, सुभाष लांबे, स्वप्नील भगत, अमोल मेश्राम, ईश्वर पवार, भारत तेलंग, सुबोध मेश्राम, स्वप्नील नगराळे, नितीन पाटील, देवराम मेश्राम, विजय गवई, अशोक दुधे, वासुदेव गुघाणे, मधुकर गुघाणे, संजय भारती बेलोरा, ग्रामपंचायतीचे सर्व नागरिक तसेच आसान्य फाउंडेशनचे विद्यार्थी यांनी मोलाचे योगदान देत अथक परिश्रम घेतले.
वाईट ठरवू नये. बऱ्याचदा काही स्वभाव असतो लोकांचा, सासू सुनेचा पटत नाही, सासऱ्याचं पटत नाही, तर मग अशा लोकांना या वृद्धाश्रमाची गरज झालेली आहे. काहीदा बऱ्याचदा मुलांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो. तर हे सर्व आज काळाची गरज झाली असं समजायला पाहिजे. विदेशामध्ये तर आताच आपले डॉक्टर तावडे बहुतेक निघून गेले, त्यांनी सांगितलं की ते लोक एक आनंद म्हणून राहतात, त्यांच्याकडे भरपूर संपत्ती राहते, पण आपण एक मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे, त्यामुळे आपल्याला दुसऱ्यासोबत बोलल्याशिवाय आपल्याला गमत नाही. तर एकटं राहण्यापेक्षा लोक ओल्ड एज होममध्ये राहतात. तर हे जे आपण स्वर्गीय सुमित गुगाने वृद्धाश्रम या गावामध्ये आसान्या फाउंडेशन.